रामकृष्ण हरी जय हरी. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि आत्ता दोस्तांनो कुठं आलोय माहिती का? देहू. त्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही, तर तुम्हाला सांगतो मी सगळं तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता तुम्हाला सांगतो थोडक्यात, आ, आता एक सुद्धा मामाचा व्हिडिओ बघायचा सोडायचा नाही, बरोबर? तर धावतो तुम्हाला ऑलरेडी कसं पालखीचं बघू शकता आतमध्ये कसलं भारी नियोजन आहे. दोन मिनिटं दोन मिनिटं बघा कशी मूर्ती ही भारी एकदम असं मंदिराचा परिसर आणि किती छान मंदिर बिंदिर कसलं भारी सजावलंय एक नंबर मध्ये. तर बघू शकता तुम्ही. आणि काय झालंय, थोडा असा पाऊस उघडल्यामुळं तुम्हाला मी धावण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या लाईनची बारी या समजा. आणि आजची पा तुकाराम महाराजाची पालखी आज वाड्यामध्ये असती प्रस्थान आज. तर तुम्हाला धावतो का असं साहेब लोकांची सुद्धा किती ही आहे. जय हरी, नमस्कार. तर आपले दादा इथं संरक्षणासाठी आहेत. तर दादा तुमचं गाव कुठलं?
हो माझं सातारा.
साताऱ्याचे. अरे वा, इतक्या लांब बघा किती त्यांना बी आज महत्व आहे इथं. म्हणजे प्रस्थानाच्या वेळेस त्यांची दुती लागली आणि एकदम भारी वाटलं. गाव दादा नमस्कार. नमस्कार. काय म्हणता मग, कसं वाटतं हे परिसर हे कसं काय?
एकदम भक्तिमय वातावरणात आहे.
अच्छा अच्छा, शांतता आहे ना? अच्छा अच्छा, एकदम असं भारी. आणि थोडासा पाऊस आणि थोडी साथ दिली आता, तरी पण त्यातनं आता गर्दी वाढायला लागली. तर बघू आता गंधावाली आहे तिथं, त्यांचा विषय काय आहे तर थोडक्यात आपण जाणून घेऊ.
हा माऊली गंध लावा.
जय हरी गंधावाले.
जय हरी माऊली.
गाव कुठलं हो माऊली तुमचं?
बीड.
बीडवरनं आले का?
हा.
अरे वा, लय लांबून आलेत. मग कसं काय म्हणतोय धंदा गंधाचा?
कायच धंदा, पाव पावसानं <laughs> लोक लावून नाही घेत.
का बरं पावसामुळं? तरी अंदाज.
काय पाच पन्नास रुपये झाले मग पा पाऊस उघडल्यावर.
अच्छा अच्छा, मग झालं की आपलं खाया नाश्त्यापुरतं ह्याच्यापुरतं चहा पाण्यापुरतं झालं की.
हो, चहा पाण्यापुरतं झालं. आज झालं.
तुम्ही किती जण आलाय बीडवरनं?
बीडवरनं मी तर एकटाच आहे सध्या घरातून आमच्या.
होय का?
हां.
बर, मग आता पंढरपूर का डायरेक्ट पंढरपूरपर्यंत हाय म्हणायचं पालखीसोबत.
पंढरपूर. पालखीसोबत.
बर बर, ओके. म्हणजे तुकाराम महाराजाच्या का परत माऊलीच्या?
नाही नाही, तुकाराम महाराजसोबत आहे.
हीच एकच ना, चेंजिंग नाही.
हां.
माऊली तुमचं गाव कुठलं हो?
मी बार्शीकडला आहे.
बारिशीच आहेत का?
हम्म, भगवंत भगवंत.
अरे वा, कधी आलाय तुम्ही इथं?
मी चार वाजता आलतो इथे.
चार वाजता. बर बर बर. कसं काय वातावरण कसं काय इथलं?
वातावरण सध्या तिकडं आता पेरणी झाली व्यवस्थित आहे, पाऊस नव्हता तसा हा अगोदर झाल्यामुळे पाऊस.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्यावेळेस पाऊस अगोदर झाल्यामुळं पेरण्या हे करून आलाय.
हा ठीक आहे.
बर बर, असू द्या. काय म्हणता मग, कसं काय वातावरण आहे मग?
माऊली काय म्हणता? एक नंबर वातावरण आहे.
तुमचं गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आले.
हो, पंढरपूरहून आलोय.
अरे वा, विठ्ठलाच्या गावाचे आले म्हणायचे.
हो, विठ्ठलाच्या गावाचे आम्ही.
कसं काय म्हणता मग, काय वाटतं इकडं आल्यावर?
इकडे मस्त वाटतंय, वातावरण आहे, पाऊस पडतोय.
अच्छा अच्छा, मग किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही चार जण आलोय.
चार जण आले का?
हो.
अच्छा अच्छा, कधी आला प्रस्थानला?
हो, सकाळीच निघालो होतो आम्ही.
सकाळी म्हणजे इथं किती वाजता आला?
इथं आम्ही चारला आलो संध्या.
चारला आले का?
हो, मस्त वाटते दर्शन.
बर बर, ओके. हे कोण आहे इथं? जोडीदार आहेत का?
हे मित्र आहेत आमचे सगळे.
लाज येतात जरा जास्त का बरं?
लास्ट बोलतच नाही हो, बोलत बोलके नाहीत ते, बोलत नाहीत.
आ अच्छा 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 अच्छा. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बाबा मीडियावर बोलायचं नाही असं म्हणणं आहे का?
हे हे यांनी पण माळ घातली गळ्यात. यांनी आता इकडे माळ घातली, इथं आल्यावर घातली यांनी माळ सकाळी.
अच्छा अच्छा, इथं आल्यावर घातली. अरे वा, कस काय म्हणता मग, काय वाटतंय माळ घातल्यावर?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय. अरे वा, तुमचं नाव काय?
गणेश बाबर.
अच्छा अच्छा, पंढरपूर.
नाही, आम्ही सांगली.
सांगलीहून आले.
हा.
अरे वा, तुम्ही अ, तुम्ही कुठून आले?
राहुल राहुल शिंदे, जालना.
जालना. आणि तुमच्या तिघाची पंढरपूर. अ,
आम्ही असे मित्र आहे. अ- अगोदर आम्ही कॉलेजमध्ये होतो.
अच्छा अच्छा, कॉ कॉलेजमधनं कॉलेजमधनं मित्र जमले का?
हा, कॉलेजमध्ये होतो. मग आम्ही हा मग कॉल केला होता, मग सगळेजण एकत्र आलो आणि मग हा एन्जॉय एक नंबर.
अरे वा, मग तर ह्याला म्हणायचं एन्जॉय, एक नंबर. अरे बापरे, मग आता कुठपर्यंत?
रामकृष्ण हरी. आता जायचंय हळूहळू. आता उद्याच्याला निगडीला स्टॉप आहे, निगडीमध्ये जायचंय.
अच्छा अच्छा, म्हणजे पंढरपूरला नाही येणार तुम्ही?
नाही नाही, पंढरपूरला नाही आता.
असू द्या, काय नाही, झाली वारी म्हणायचं तुमची पूर्ण वारी पूर्ण झाली, काय अडचण नाही.
चालू आहे फिरायला, आमचं फिरायला जातो.
दर्शन झालं, वारी पूर्ण झाली.
अच्छा अच्छा, वारी पूर्ण झाली, ओके.
एकादशीला जायचं पंढरपूरला, पंढरपूरला आमच्या घराकडे तिकडं.
असं असं, बरं बरं बरं.
हा, हो हो, जॉबला आहे.
जॉबला असता का तुम्ही? म्हणजे वर्ग मित्र आहेत म्हणायचं थोडक्यात. अच्छा अच्छा.
सकाळी या, सकाळी सकाळी भेटू आपण आता.
चला, माऊलींसाठी अन्नदान. काय काय आहे अन्नदान मध्ये?
सगळ्या सगळ्या घ्या आपलं.
उपीट आहे का?
उपीटने मसाले भात आहे, मसाले भात.
मसाले भात. अच्छा अच्छा, अन्नदान आहे का?
हो महाराज, चॅनल कोणता आहे?
आमचा खरं न्यूज.
रामकृष्ण हरी.
जय हरी. असू द्या, चांगलं अन्नदान चाललंय आता. र संध्याकाळच्या साडे नऊ वाजले दोस्तांनो, पण तरी पण
इथं सगळ्यांचे फोटो काढून नाही इथे घ्या ना इथे.
अन्नदान चालू आहे. तरी आता किती वाजल्यापासून चालू आहे?
आता सात वाजल्यापासून चालू आहे.
सात वाजल्यापासून का? किती वाजेपर्यंत
आता संपतो बारा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत.
संप संपेपर्यंत बारा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत. ओके, चला, जय हरी सगळ्यांना. असू द्या. संध्याकाळ झाली दोस्तांना, आता माऊलींचं झोपायचं का अशा पद्धतीने वातावरण आहे. काय जागा नसल्यामुळं कुठं पण झोपावं लागतं या. तर असा विषय या. तर तुम्हाला धावतो बघा. आ, कुठून आलाय तुम्ही?
तुळजापूर.
तुळजापूरवरनं. अरे वा, किती वाजता आलाय इथं?
आणि इथं आम्ही बारा एक वा- एक दीड वाजता आलो.
एक दीड वाजता का? प्रस्थान सापडलं की तुम्हाला?
हा, पहिले की
सापडलं का? दर्शन झालं का?
झालं की आत्ताच झालं.
अच्छा अच्छा, तुम्ही तिघं तुळजापूरचे आहेत का?
तुळजापूरची आमची पालखीच आहे.
पालखी किती नंबर?
आमचा रथामागं दहावा नंबर आहे.
दहावा नंबर. अरे वा, भेटू उद्याच्याला.
हो, आमचं फुटवालं का?
तुमचं गाव कुठलं माऊली?
आम्ही राजगुरुनगर खेडचे.
राजगुरुनगर खेड.
हा, आम्ही आता चार पाच जण आहे, पण आता दोघच जण आहे आम्ही.
किती जण आलाय तुम्ही? म्हणजे दिंडीमध्ये का बाहेरनं?
नाही नाही, आम्ही दिंडीमध्ये आलेलो आहे.
अच्छा अच्छा, किती किती नंबरची दिंडी?
हा हा, आमची एकशे एक दिंडी आहे.
एकशे एकशे एक रथा पाठीमागं.
एक. हा, रस्ता पाठीमागं, बरोबर बरोबर.
अख्खी रातभर दादाची दुट्टी बघा इथं चौकामध्ये. इथनं पलीकडे जायचं, रिक्षा बिक्षा काय मोठ्या गाड्या सोडायच्या नाहीत. इकडं गाथा मंदिराकडे रोड जातो आणि इकडं आळंदी, आळंदीवरनं इथं हे चौक आहे. तर.